करून घेऊ किंवा नुकसान नाही झालं, एक नंबरचा माल दिला तो दोनशे अकरा रुपयांनी मला वाटतं त्या आता चार दिवसापूर्वी.
हं. हा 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 हा
आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर तर मला मला सुद्धा त्यावेळेस परत वाटलं का तुम्हाला फोन करावा.
हा
म्हणजे या असं उदाहरण नाही पाहायला भेटणार साहेब कुठंच, म्हणजे नाही पाहायला भेटणार.
हा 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 हा.
ठीक आहे, पण सगळ्यात महत्वाचं काय का शेतकऱ्याचं कुठं पण नाही का दोन पैसे घडावा ही मानसिकता पहिली तुमची, आणि ह्या मानसिकतेचा नाही का मला खरंच अभिमान वाटतोय.
हो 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 हो. हा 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 हा.
आहे मी कामावरती होतो, मी माझा फावल्या वेळेमध्ये मी बसलो होतो आणि मला बोलावं असं वाटलं तुमच्या संग, कारण नाही का मी दोन तीन दिवस झाले आता तुमचे व्हिडिओ सारखे बघतोय, हे करतोय, आणि पण मी थोडं आखरतं घेतलं परत नको म्हणलं, कारण कसं आहे का तुमचं खूप बिझी शेड्यूल आहे आणि अशा बिझी शेड्यूल मध्ये नाही का तुम्ही तुमच्याकडे टाइम आहे नाही आहे बोलायला, आहे वेळ द्यायला, म्हणून मी नाही का थोडं घाबरत होतो.
बर. हो हो हो. हा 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 हा
पण आज मी परत व्हिडिओ बघितल्यानंतर मला परत वाटलं का नाही फोन करायचा, आणि म्हणून मी तुम्हाला फोन लावला साहेब.
हा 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 हा. नक्कीच. एक शेतकऱ्याच्या प्रती आपल्या चांगल्या भावना आहेत आणि तुमचा दुवा मला कुठेतरी मिळतोय, त्यामुळे.
भेटणार साहेब, माझाच नाही माझ्या असंख्य माझ्यासारख्या असंख्य शेतकऱ्याचा दुवा नाही का तुमच्या पाठीमागच राहणार. तुमचं नाही का आज नाही का नाशिकचं मार्केट असेल, तुमचं पुण्याचं मार्केट असेल, तुमचं इंदापूरचं मार्केट असेल, इव्हन नाही का आपल्या महाराष्ट्राच्या बाहेर जाऊन पण तुमचं नाही का आता जीवाना, बरोबर ना?
हा, जिवाना राजस्थान.
हा, राजस्थानला म्हणजे एवढी मोठी प्रगती तुम्ही केली, अशीच नाही का उत्तरोत्तर तुमची प्रगती होत जावं आणि तुमच्या हातून आमच्यासारख्या शेतकऱ्यांची सेवा घडो. आणि आम्हाला पण नाही का त्याचा सार्थ अभिमान आहे ना साहेब, का आमच्यासाठी तुम्ही कुठेतरी एक प्लॅटफॉर्म तयार केले. सगळ्यात महत्वाचं काय आहे का आज रोजी नाही का काय मार्केट काय चालू आहे कोणाला माहिती पडत नव्हतं.
हा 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 हा.
माल आपल्याला द्यायचा आहे, जागेवर द्यायचा आहे, मार्केटला न्यायचा आहे, पण काहीच आपल्याला कळत नव्हतं शेतकऱ्यांना. तुम्ही एवढा मोठा नाही का बेसिक प्लॅटफॉर्म नाही का आमच्यासारख्या शेतकऱ्यांना दिला ना, त्याचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होतोय.
हो हो हो.
म्हणजे कारण नाही का जागेवरती द्यायचं आहे, माहीतच नाही काय रेट आहे काय नाही, मार्केटला काय रेट चालू आहे काहीच माहित नाही.
नक्कीच नक्कीच. बरोबर. हा.
म्हणजे ठीक आहे तुम्ही तिथं द्या कुठं द्या, पण पैसे वाढतायत हे महत्वाचं आहे
खरंय.
साहेब. तुम्हाला मला भेटायची लई इच्छा आहे, पण काय होतंय का माझ्या कामाच्या याच्यातून आहे ना मला खरंच तुम्हाला भेटता येत नाही.
मी तुम्हाला भेटायला जाताना येणार आहे, नाशिकला जाताना, हा माझा तुम्हाला शब्द आहे. आणि
अहो साहेब तुम्ही येतात मला भेटायला, पण मी घरी पाहिजे ना साहेब.
मी तुम्हाला आदल्या दिवशी सांगेल, तुम्हाला भेट द्यायला येईल, माझ्याकडे येऊ नका, कारण माझे सगळीकडे दौरे चाललेले आहेत.
मला माहिती तुमचे दौरे चालू असतात त्याच्यामुळे, पण आता मला वाटतं एक वर्ष होऊन गेलंय मी तुम्हाला फोन केला होता.
हो.
आणि त्याच्यानंतरच्या काळामध्ये काय होतं प्रत्येकाचं नाही का म्हणजे बिझी शेड्यूल राहतं, प्रत्येकाचे कामाचे वेगवेगळे नाही का हे राहतात, त्याच्यामध्ये नाही फोन करता येत. आणि नेमकं नाही का माझा तुम्हाला फोन नाही का आता माझं नाही का स्वतःच हे म्हणा अं, काय बोलतो त्याला आपण, म्हणजे मार्केट चालू व्हायच्या टायमाला मी का तुम्हाला फोन करावा, म्हणजे मधल्या काळात का नाही.
हो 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 हो
म्हणजे आता मला पण त्याचं नाही का थोडं हे वाटत आहे का मध्ये आधी तुमचा फोन झाला तर मध्यंतरी तुमच्या आईची नाही का बातमी मला तुमच्या याच्यावरूनच कळली, मला हे वाटलं, म्हणलं तुम्हाला मी त्यावेळेस पण फोन करणार होतो, पण म्हटलं बरेच नाही का आपले नातेवाईक असतात, हे असतात, बाकीच्या गोष्टी राहतात.
हो हो.
परत कसं म्हणजे मेन होतं काय का बोलायचं कसं सगळ्या बिझी शेड्यूल मध्ये तुमचा टायमिंग माहित नाही राहत.
हा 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 हा.
कधी येत आहे आम्हाला भेटायला
नक्कीच येतो संचितराव. असा हा संच आपल्या शेतकऱ्यांचा मुलाचा आपण जुळवणार आहे की शेतकऱ्याची नाळ ही एक ताकदीची तयार झाली पाहिजे आणि भविष्यामध्ये आपल्या शेतकऱ्याला कुणी हालू शकत नाही पाहिजे, कुणी आपला फायदा घेऊ शकला नाही पाहिजे. आपली ताकद ही आपण.
साहेब? तुमच्यासारखं नेतृत्व जर असेल तर तिथं, आणि तुमच्यासारख्या नेतृत्वाची नाही, नेतृत्व असण्याची काळाची गरज आहे साहेब.
हा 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 हा
कारण काय, जो जो येतोय तो ठीक आहे समजा नाही का सगळ्या गोष्टी आल्यात, पण फक्त नाही का स्वतःचा वैयक्तिक फायदा पाहून नुसतं पुढे जाण्यात मजा नाही, तर आपल्या बरोबर सगळे चालले पाहिजे ही भावना असली पाहिजे, ही भावना असली पाहिजे का सगळे चालले पाहिजे.
हा हो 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 हा हा
आणि मागच्या काळामध्ये नाही का म्हणजे अहो मागच्या काळात कशाला तुमचा नाही का व्हिडिओ पडल्यानंतर नाही का जाग्यावरती नाही का झालेले सौदे सुद्धा मोडून लोकांना तीस तीस रुपये नाही का जागा म्हणजे परत वाढून भेटतात, म्हणजे याच्यापेक्षा काय अप्रूप असेल साहेब? हा म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
खरं.
जर एखाद्याचा कमीत कमी दहा टन माल जरी गेला तर त्याचे तीन लाख रुपये वाढतात.
हो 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 हो
हा आज तुम्ही नाही का या नाही का माणसाच्या गर्दीमध्ये रस्त्यावरती फिरा, तुम्हाला दहा रुपये कुणी देणार नाही हो, दहा रुपये कोणी देणार नाही.
कुणी देणार नाही, कुणी देणार
तुमच्या साध्या एका याच्यामुळं तीन लाख रुपये वाढत आहेत एका शेतकऱ्याच्या, म्हणजे ही काय थोडी गोष्ट आहे का?
हीच तळमळ आहे की आपण, मी सुद्धा एक शेतमजूरचा मुलगा होतो, शेतकरी होतो, पण मला शेतीत उत्पन्न मिळत नव्हतं कारण मला बाजारपेठ व्यवस्थित नव्हती. आणि ही एक शेतकऱ्याच्या मुलाची शोकांतिका होती म्हणून माझ्या थोरल्या भावांनी हा व्यवसाय चालू केला की शेतकऱ्याची होणारी हेटाळणी पाहता त्याला कुठेतरी न्याय द्यावा.
हा
आणि आज त्याचा एवढा वटवृक्ष झाला, एक चांगल्या विचाराने झालेला आणि आज त्याच्यामध्ये नाव झाले.
नाही साहेब, नाही नाही साहेब, नक्कीच साहेब, याच्यापेक्षा नाही का चांगले दिवस नाही का तुम्हाला येणार आणि तुमच्यामुळे शेतकऱ्याला येणार.
खरंय.
तुम्ही उत्तरोत्तर अशीच प्रगती करत जाऊ हीच माझी नाही का स्वामींचरणी प्रार्थना आहे. आता जे मार्केट चालू झाले इव्हन नाही का तुमचा म्हणजे तुम्ही अजून एक पाऊल पुढे म्हणजे एक्सपोर्ट असेल किंवा नाही का स्वतःच नाही का एक्सपोर्ट नाही का तुम्ही नाही का चालू कराल किंवा चालू करावं अशी माझी इच्छा आहे. तर जेणेकरून नाही का शेतकऱ्याला नाही का चांगल्या पद्धतीचे दिवस आले पाहिजे, चांगल्या मालाचे चांगले पैसे झाले पाहिजे, चांगल्या मालाचे नाही का चांगले रेट झाले पाहिजे, शेतकऱ्याला शेतकरी राजा कुठेतरी सुधारला पाहिजे. ही जी तळमळ आहे तुमची ही निश्चित नाही का कुठेतरी नाही का फलित उतरली पाहिजे.
नक्कीच मी वेळोवेळी आता जवळजवळ तालुक्याच्या तालुक्याच्या दौरे केले आहेत आणि बीटी गोरे साहेबांचाही आज कार्यक्रम झाला. त्या कार्यक्रमात मी शेतकऱ्यांशी संवादच साधायला आलो होतो इथं राहुरी तालुक्यामध्ये. पण मला एकच वाटतं की आता लोक भयभीत झाल्यात त्या बांगलादेशच्या ह्याच्यामुळं, प्रकरणामुळं.
हा हा बरोबर. हा हा
तर बाजार पडतील का, बाजार पडतील का? मी या निमित्तानं हाच एक संदेश देईल की बांगलादेशच्या ह्याच्या काही बाजार पडणार नाहीत, देशातच माल कमी पडतोय आणि बऱ्याच देशामध्ये माल जातोय. बांगलादेश एक असा नाही की आपल्याला तिथं नाही गेला तर बाजार पडणार आहे. पण ही खोटी अफवा ही शेतकऱ्यात पसरवली जाते व्यापाऱ्यांच्या माध्यमातून आणि बांगलादेशमुळे बाजार पडणार लवकर देऊन टाका.
अच्छा.
तर मी छाती टोकून सांगतो, बाजार पडणार नाहीये, बाजार वाढतेच राहणार.
हा हा मला वाटतं तुम्ही नाही का आठ दिवस झाले त्यावेळेसच व्हिडिओ बनवला होता, बाजार पडणार नाही, बाजार हे चढतेच राहणार आहे, ही काळ्या डगरावरची सफेद रेष. माझ्या अजूनही नाही का तो शब्द लक्षात येईल. मी माझ्या वडिलांना नेहमी सांगतो, दादा तुम्ही घाबरू नका, दादा तुम्ही घाबरू नका, तुम्ही कमीत कमी नाही का त्यांचे व्हिडिओ तर बघा, त्यांचे व्हिडिओ नाही का आम्ही तुमचे व्हिडिओ त्यांना शेअर करत असतो. आणि त्याच्यानंतर नाही का मग ते नाही का गावचा ग्रुप आहे, त्या गावच्या ग्रुपवरती टाकतात किंवा नाही का मग ते चर्चा त्यांची चालत असेल.
हा हा
आता नाही का आता पण माल काढायलाय, मी तर बोलतो त्यांना, दादा तुम्ही अजिबात जागेवर देऊ नका, आपण नाही का यावेळेस मार्केट करू, तुम्ही अजिबात तुम्ही अजिबात जागेवर देऊ नका, आपण मार्केट करू.
हो करा ना. हा
आता होतं काय का साहेब, मला कुणी भाऊ नाही, आई वडील नाही का दोघांचे, मला मार्केट करायची लई इच्छा आहे.
हा हा हा
काय असो मी म्हणतो जे जाईल ते जाईल आपल्या नशिबाने मार्केटला.
मी तुम्हाला एकच सांगेल, तुम्ही मार्केटला येऊ नका, तुमच्या मालाचं वजन करून गाडीत माल पाठवा, त्या वजनाला कुठं.
साहेब तुमच्याकडे माल पाठवायला मला गाडीचं वजन करायची गरज नाही आणि मला नाही का त्या जाळीचं सुद्धा वजन करायची गरज नाही.
हा नाही नाही.
पण होतं काय का नाही का ही जी पिढी आहे आता ह्या पिढीला समजवणं म्हणजे आता त्यांचं काय एक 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 ठोक माल निघून जातो, एक ठोक नाही का पैसे भेटतात राखणार नाही का.
हा हा हो ऊस तोड नाही, ती ऊस तोड नाहीये.
आता यांना कुणी समजून सांगावा, मी त्यांना म्हणतो दादा जसं जसं येईल आपण तसं तसं येईल, तिची म्हणजे अनुभवायला भेटेल, थोडी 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 म्हणजे भेटली तर थोडीफार जास्त प्रमाणात तिची पण भेटेल.
हो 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 हो
आपण माझ्याकडे जास्त झाडं नाही, माझ्याकडे हजार अकराशे झाडं असतील. मी त्यांना काय बोललो, आपण एक नाही का जे आहे ना आपण एक त्याची एक आपण मार्केट करू. आता आता दोन दिवस झाले मी त्यांना तेच सांगतोय.
हो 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 हो
काय आता पण होतं काय आता का आपण तिथं नाही आणि आपण पण दुसऱ्यावरती नाही का विसंबून, आणि मग त्यांना पण आपण शहाणपणा शिकवायचा, जे होतंय ते होतंय म्हणलं होऊ द्या तुमच्या पद्धतीने, ते काही असू साहेब, पण तुम्ही एकदा नाही का घरी या, तुमचे नाही का पदस्पर्श आमच्या घराला लागू द्या, बस आमचं काय म्हणणं.
हो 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 हम्म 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 संचितराव, तुमचा नंबर मी फीड करून ठेवलेला आहे, नक्कीच जाता येता नाशिकला मी तुमच्या गावात येणार.
साहेब आता एक वर्ष झाले आपला फोन झालाय, नसू
मग मी आता मधला मधला काळ माझ्यासाठी खूप संघर्षाचा होता. तीन मार्केट उभी केली होती, त्यात राजस्थान, गुजरात आणि नाशिक, त्यामुळे माझा संघर्षाचा काळ होता ना. आता शेतकऱ्यांना न्याय देण्यासाठी सगळं गावगाव फिरतोय. आता मी बिनधास्त, मी कधी बी येऊ शकतो.
कधी या साहेब, कधी बिंदास नाही का फोन करा, इव्हन नाही का तुम्ही मुंबईला जर कधी आले तर आवर्जून मला फोन करा.
हा
काय नाही तुमची नाही का फक्त आहे ना पाहुणचार करायची एकदा संधी द्या, आमचं काही म्हणणं नाही दुसरं, आमचं तुमच्याकडे काही मागणंच नाही, फक्त पाहुणचाराची संधी द्या बस, एवढंच एवढंच आम्हाला नाही का तुमचं मागणं नाही, पाहुणचाराची संधी द्या, बाकी काही नाही.
नक्की नक्की नक्की.
तुम्ही मुंबईला जरी आले ना मला एक कॉल करा, मी नवी मुंबईला असतो, काही नाही, फक्त एक दिवस नाही का पाहुणचाराची संधी द्या, बाकी काही म्हणणं.
हा ठीक आहे. मुंबईकडं मुंबईकडे आलो तर नक्कीच येईल, पण इकडे जर नाशिकला जाताना पिंपळदरीला तुम्ही कधी
काय होईल नाशिकला जाताना नाही का मला नाही का तुमचा पाहुणचार करता येणार नाही, ठीक आहे.